सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर बंधूंच्या पत्नींनी भोगलेल्या जीवनावर आधारित जे पुस्तक आहे ते आपलं सध्या 16वं प्रकरण सुरू आहे. कालच्या पुढे सुरू करते. बरेचदा संध्याकाळी दिवा लावला की त्यांच्या पायथ्याशी बसून मी रामरक्षा म्हणायचे. तेव्हा आधी पोरांची चौकशी करायचे. पोरं खेळून आलीत का? त्यांनी परवचा शुभंकरोती म्हटलं का? थंडीचे दिवस असतील तर पोरांना गरम कपडे, कानटोपी घातलीस का? पोरं घरात आलेली त्यांना दिसली की शांत हसायचे. कधीकधी मला म्हणायचे, ताई, भगवद्गीतेतील कर्मयोगाचा अध्याय वाचना. मग मी तिसरा अध्याय वाचायचे. एकदा असाच अध्याय वाचत होते मी, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा. वाचता वाचता मध्येच मला थांबवून ते बोलायला लागले. म्हणाले, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा. भगवंत म्हणतायत, मला सर्व कर्मे अर्पण कर. ताई, आजपर्यंत वाट्याला आलेलं कर्म करत गेलो, सारं काही राष्ट्राला अर्पण केलं, अजूनही बरंच कर्म बाकी आहे, पण आता हे शरीरच इदम न मम म्हणून राष्ट्राय स्वाहा करायची वेळ आली आहे. कृष्णा वासुदेवा, उरलेलं कर्म पुढच्या जन्मी पूर्ण करतो, असं म्हणून भिंतीला लावलेल्या रथात बसलेल्या कृष्णार्जुनाच्या फोटोला त्यांनी नमस्कार केला. तो फोटो त्यांना सतत नजरेसमोर लागत असे. झोपतानाही गीतेतील एखादा श्लोक मनाशी घोळवत त्यावर चिंतन मनन करत करत झोपेची आराधना करायचे. म्हणायचे, या चिंतनामुळे शरीराचा दुखण्याचा जरा विसर पडतो. जुलै महिन्याच्या शेवटी शेवटी रक्तभरणासाठी त्यांना मुंबईला न्यावं लागलं. मग 2-3 महिने तिथेच मुक्काम. चर्चा विचार विनिमय करायला तात्याभाऊजी होतेच. एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यावेळचे सरसंघचालक परमपूज्य गुरुजी येऊन गेले. एकदा हिंदू महासभेचे त्यावेळचे अध्यक्ष डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आले. त्याही अवस्थेत बाबांनी श्यामाप्रसाद मुखर्जींना सावध केलं. म्हणाले की हिंदुस्थानच्या सार्वभौमत्वाचे अधिकारपत्र जिनांच्या हाती देण्यासाठी गांधी उतावीळ झाले आहेत. हिंदुस्थानच्या सौभाग्याचा बळी देऊनही गांधींनी स्वतः मोठे होण्याचे ठरवले आहे. तत्कालीन घडामोडींवर असं त्यांचं सतत चिंतन मनन सुरू असायचं. 1 ऑक्टोबरला आम्ही पुन्हा सांगलीस आलो. 4-5 दिवसांनी पुन्हा बाबांची प्रकृती बिघडली. पुन्हा रक्तभरण करावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं आणि या तपस्वी देशभक्ताला जीवन देण्यासाठी मिरज, सांगली, कोल्हापूर या ठिकाणाहून 20-25 स्वयंसेवक रक्तदानासाठी पुढे आले. पण बाबांची प्रकृती दिवसेंदिवस खालावतच होती. आपली मंडळी आपले सगळे दौरे थांबवून तात्याभाऊजी त्यांना भेटायला गेले. हिंदुस्थानच्या या दोन कोहिनूर हिऱ्यांची ती भेट, दोन महान हिंदू संघटकांची ती भेट, दोन महान क्रांतिकारकांची ती भेट, पण कदाचित शेवटची. ती मी भेट जवळून पाहिली, अनुभवली. तुला सांगते, तात्या येत आहेत हे कळताच बाबांच्या मुखावर समाधान आणि वात्सल्य झळकू लागलं. हे करा, ते करा, तात्याला इथं बसवा, अशा भराभर सूचना ते मंडळींना देऊ लागले. मलाही म्हणाले, ताई, तात्या येतोय, त्याच्या आवडीचा गोडाधोडाचा स्वयंपाक कर, मी त्याला जेवल्याशिवाय जाऊ देणार नाही. तात्या आले. बाबांच्या क्षीण गात्रांकडे पाहिलं, त्यांच्या शय्येलगतच बसले. खुणेनीच बाबांना बोलायचं नाही असं बजावलं. हळूच त्यांचा हात हातात घेतला. नाडीचे क्षीण स्पंदन मोजीत विचारात गढून गेले. देहभान विसरून बाबांचा क्षीण स्पर्श पुन्हा पुन्हा अनुभवत होते. कितीतरी वेळ ते असेच बसले होते. केवळ स्पर्शातून मूकपणे दोघं एकमेकांना मनीचे गूज सांगत होते. जेवण झाल्यावरही तात्याभाऊजी बाबांजवळच बसून होते. निघण्यापूर्वी ते बाबांना म्हणाले, बाबा, आता उगाच कशाची खंत मनात बाळगू नकोस. आपल्या हातून घडलं ते काय थोडं? आपल्या जन्माचं सार्थक झालं. खूप क्षीण स्वरात बाबा म्हणाले, पण अजूनही खूप कार्य बाकी आहे. बाबा, या कार्याला अंत नाही, पण केव्हा तरी मृत्यू येणारच. मग आताच का येईना? नाहीतरी नाना रोगांनी त्रस्त आणि ग्रस्त असं हे शरीररूपी वस्त्र जीर्ण शीर्ण झालंय. ते टाकून नवीन वस्त्र धारण करू. पुनश्च मातृभूमीच्या सेवेसाठी जगाच्या रंगभूमीवर प्रवेश करू. यावर बाबा म्हणाले, हो तात्या, मला आबाची कविता आठवते. सुंदर मी होणार, आता सुंदर मी होणार, सुंदर मी होणार, हो मरणाने जगणार, जुनी इंद्रिये जुना पिसारा सर्व सर्व झडणार, नव्या तनूचे नव्या शक्तीचे पंख मला फुटणार, त्या पंखांनी कर्तृत्वाच्या व्योमी मी घुमणार, देशहिताच्या पवनसागरी पोहाया सजणार, सुंदर मी होणार, सुंदर मी होणार. बाबा आणि तात्या दोघेही आबाभाऊजींच्या या कवितेत अगदी गुंगून गेले. दोघांचंही एक वेगळंच रूप मी निहाळत होते. मृत्यू दिवसा दिवसाने घटके घटकेने जवळ येत होता. बाबांना मोठ्यानं बोलताही येत नव्हतं. तोंडाला कान लावावा तेव्हाच त्यांचा क्षीण स्वर ऐकू येई. त्वचा इतकी हळवी झाली होती की त्याला वस्त्राचा स्पर्शही सहन होत नव्हता. अन्नपचनाचं सामर्थ्य तर केव्हाच लोपलं होतं.
ऐकून तुला आश्चर्य वाटेल स्वामिनी, पण अशक्तपणामुळे त्यांना इकडचा हात तिकडे ठेवण्याचं सुद्धा त्राण नव्हतं. पण योगावरची त्यांची श्रद्धा एवढी प्रबळ की अशा स्थितीतही ते पद्मासन घालून बसू पाहत, ओंकाराचा जप करण्याचा प्रयत्न करत, पण शरीर साथ देत नसे. पुन्हा तिथं जागच्या जागी कोलमडून जात. हळूहळू पायावरची सूज हातावर चढू लागली. बरेचदा शुद्ध हरपलेली असायची. रोज भेटायला येणाऱ्यांची रांग लागलेली असायची. प्रत्येकाला जवळ बोलवून हात हातात घ्यायचे. बाळला बोलव, बाळला बोलव असा हट्ट करून यांनाही मुंबईहून बोलावून घेतलं होतं. हे तर त्यांच्या मस्तकावर हात ठेवून सतत उशाशीच बसलेले असायचे. अशोक, विक्रम ही पोरं गोरेमोरे होऊन अवतीभोवतीच असायचे. बाबांना श्वास घ्यायलाही खूप त्रास होऊ लागला. जीव घाबरा होई. मधून मधून सारखी ओठांची हालचाल होत असे. परंतु यांनी ओठाजवळ कान नेऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. बाबांना बहुधा मिटल्या डोळ्यासमोर मोठ्या बाई दिसत असाव्यात, कारण येस असा अस्फुट स्वर यांच्या कानावर पडला. बाबांची नाडीही मंद झाली. श्वासोश्वासाचे स्वरूप पालटून शेवटची घरघर सुरू झाली आणि 16 मार्च 1945 दुपारी 2:15 बाबांची प्राणज्योत शांतपणे विझली. बाबांची लोकप्रियता केवढी! सायंकाळपर्यंत 6-7 हजारांचा जनसमुदाय गोळा झाला. कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर चितेवर चढलेल्या बाबांच्या देहाला यांनी अग्नी दिला. चिता भडकली, ज्वाला उफाळल्या. यांनी वडील गेल्याचं दुःख पुन्हा एकदा अनुभवलं. पार कोलमडून गेले होते हे. पण ह्यांच्यापेक्षा जास्त काळजी मला वाटत होती विक्रमची. त्यानं लहान वयात जवळून पाहिलेला बाबांचा यातनामय आजार आणि जवळून पाहिलेला पहिलाच मृत्यू. बाबांना अग्नी देऊन घरी आल्यावरही विक्रम गप्प गप्पच होता. कुठेतरी हरवल्यासारखा वाटत होता. जेवलाही नाही. रात्री पण अंथरुणावर अस्वस्थतेनं कूस पालटत होता. मी हळूच त्याच्याजवळ गेले. मस्तकावर थोपटल्यासारखं केलं तर पटकन माझ्या मांडीत डोकं खुपसून हमसून हमसून रडायला लागला. मी त्याला पूर्ण मोकळं होऊ दिलं. थोडं शांत झाल्यावर मला म्हणाला, ताई, तू बाबा काकांच्या पाठीशी उभी राहिलीस तशी माझ्याही पाठीशी उभी राहशील ना? हो बेटा, पण असं का विचारतोस? बाबा काकांच्या चितेच्या धडधडत्या अग्निज्वाळांना साक्षी ठेवून मी एक प्रतिज्ञा केली आहे. कुठली प्रतिज्ञा? मी संकल्प सोडलाय की बाबा काकांनी जे सांगितलं, शिकवलं ते मी करीनच करीन. तेच माझं परमकर्तव्य आहे. ते पार पाडताना कितीही संकट येवोत, कर्तव्य पालनात कधीच कमतरता येऊ देणार नाही.
स्वामिनी, विक्रमनी त्यावेळेस केलेली प्रतिज्ञा आजही तो विसरलेला नाहीये. हिंदुत्व रक्षणाचे व्रत तो अखंडपणे पाळतोय. सावरकर घराण्याची परंपरा पुढे चालते आहे. समाधान आहे, खूप खूप समाधान आहे. ताई, माधवरावांकडून एक माणूस काही निरोप घेऊन आलाय. बोलव त्याला आत. नमस्कार करतो ताई. माधवरावांनी ही चिठ्ठी दिली आहे. येतो मी. वाच ग स्वामिनी, काय लिहिलंय? वंदनीय ताईंना शिरसाष्टांग नमस्कार. तुम्ही निरोपाची वाट पाहत असाल, ठाऊक आहे. बंदी ठोकरून मिरवणूक निघाली. काहीही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र रामभाऊ तांबट, भा. द. फडके, अच्युता शेट्टी, अण्णा वगळ, मुरलीजी बोहरा, प्रकाश वडके, तिवारी, गोखले, S. R. Hazare, Pandu Pailwan, Ravindra Ambavane, Kiran Samel साऱ्यांना अटक झाली आहे. शिवसेनेच्या आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीत सहभागी झालेल्या शिवसैनिकांनाही अटक झाली आहे. दुपारपासून रात्रीपर्यंत मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी आजूबाजूच्या गावातून लोक येतच होते. मिरवणुकीवरची बंदी मोडणाऱ्यांची संख्या जवळजवळ 2 सहस्र झाली होती. विक्रमरावांनी जीवापाड केलेल्या श्रमाचं हे जणू सुमधुर फळच आहे. आपला माधवराव पाठक. ताई, आता काय होईल? काही होणार नाही. अगं, एवढ्या मोठ्या संख्येत लोकांना अटक केली आहे, पण त्यांची व्यवस्था चोख ठेवायला सरकारी यंत्रणा तेवढी चोख हवी ना. लवकरच सगळ्यांना सोडून देतील. बरं ताई, चला आता रात्र खूप झाली आहे. हो ताई, हे दूध प्या, त्याच्याबरोबरच रात्रीची गोळी घ्या आणि झोपा. हो गं, माझ्या औषध पाण्याची तू किती काळजी घेतेस स्वामिनी. माझ्यासुद्धा लक्षात राहत नाही केव्हा कोणती गोळी घ्यायची ते, पण तू मात्र कधीच विसरत नाहीस. ताई, तुम्हीच तर आमच्यासमोर सेवेचा आदर्श उभा केलाय ना, आम्हालाही त्या आदर्शानुसारच वागायला हवं. हो गं पोरींनो, खूप जीव लावलाय तुम्ही मला. खूप शांत समाधानी आहे मी. बरं, मला सांगा, हिमानीकडची काही वार्ता? पोरीचे दिवस भरत आलेत आता. नाही ताई, अजून नाही काही कळलं. बरं, निजा आता तुम्ही दोघी पण. तुम्ही निजा ताई, मी आलेच. आज विष्णू सहस्रनाम म्हणायचं राहिलंय, तेवढं म्हणते आणि येते. अगं स्वामिनी, एखाद दिवशी नाही म्हटलं तर काही बिघडत नाही. दमली आहेस तू, निज आता. नाही ताई, नियम तो नियम, तेवढं म्हणूनच पाठ टेकणार मी.
तात्या भाऊजी नेहमी म्हणायचे, असे स्तोत्र म्हणून पोथ्या वाचून संकट दूर झाली असती तर प्रत्येक युद्धाच्या वेळेस देशातील सगळ्या लोकांना स्तोत्र म्हणायला रणमैदानावर बसवलं असतं. खरंच, पण तात्या जो तर्क लावायचे ना तो मनाला पटायचा. हां, पण कृतीत आणायला कठीण असायचा. सवयी आणि संस्कार असे अचानक एकाएकी बदलता येत नाहीत ना. माईंना तर तात्यांच्या या स्वभावानुसार स्वतःला बदलणं फार फार कठीण गेलं. अगदी आम्ही दादरला सावरकर सदनमध्ये राहायला गेलो तेव्हाही त्या स्वतःला मुळापासून बदलू शकल्या नव्हत्या. कधी विषय निघाला की मनातली ही खंत त्या बोलून दाखवायच्याच. नुकतेच रत्नागिरीला स्नानबद्धतेत राहायला गेले होते तेव्हाच्या आठवणी माई सांगत होत्या. मंडळी, इथे हे आपलं 16वं प्रकरण जे आहे ते संपलं आहे. उद्या आपण 17वं प्रकरण वाचायला घेऊया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.